नमस्कार माझ्या मित्रांनी मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे नवरात्रीची सातवी माळ. तर सातव्या माळेला आमच्या इकडे कडाकण्या करतात आणि इथं बांधतात. तर कडाकण्या झाल्यानंतर मी आज भरणार आहे देवीची ओटी, आमच्या घरच्या देवीची ओटी. तर देव घरच्या देवीची ओटी कशी भरायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. मी प्रत्येक वेळेस मंदिरातच ओटी भरते आणि मंदिरात पण भरली ओटी मी, पण आत्ता मी घरच्या देवीची ओटी भरणार आहे. त्याचं कारण असं आहे, आमचा साडीचा नवीन बिझनेस आहे, ते तुम्हाला माहितीच असणार आहे. ऑनलाईन साडी शॉपिंग सेंटर आहे आपलं. तर आता म्हणलं आपलं साड्यांचं दुकान आहे, शॉपिंग सेंटर आहे, तर आपण आपल्या घरच्या देवीची पण ओटी भरूया साडीने. तर मी तर ओटी देवीची घरच्या देवीची ओटी कशी भरायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य वगैरे हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. तर ह्या अशा मी कडाकण्या बांधलेल्या आहेत. तर कडाकण्या करण्यासाठी मैदा, थोडासा रवा घेतला आणि थोडंसं गुळाचं पाणी केलं आणि त्याच्यामध्ये हळद टाकून अशा कडाकण्या केलेल्या आहेत. पातळ पातळ पुऱ्यासारख्या आपल्या कडक तळून घेतल्या आणि इथे एकवीस कडाकण्या बांधलेल्या आहेत. तुमच्याकडे किती बांधतात ते माहिती नाही मला, आमच्याकडे एकवीस कडाकण्या बांधतात. ह्या अशा कडाकण्या बांधून घेतलेल्या आहेत, सातव्या माळाला बांधतात आमच्याकडे. तर आता कडाकण्या बांधणार आहे आणि देवीची ओटीही भरणार आहे. तर देवीसाठी ओटी भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सांगते. तर देवीची ओटी भरण्यासाठी हे बघा, अशी सुती अशी साडी घेतलेली आहे, अशी इरकल घेतलेली मी, नंदिनी क्रिएशनची साडी आहे आपल्या, अशी एक सुती साडी घेतलेली आहे आणि एक ब्लाऊज पीस घेतलाय आणि एक असा ग्रीन कलरचा, कुठल्याही कलरचा ब्लाऊज पीस तुम्ही घेऊ शकताय, काळा आणि व्हाईट सोडून. तर मी असा एक ग्रीन कलरचा असाच ब्लाऊज पीस घेतलेला आहे, हिरव्या कलरचा. आणि त्याच्यावरती हे देवीच्या बांगड्या, असं मंगळसूत्राचे मणी असं असते, ही पुडी मिळते तर माहिती तुम्हाला, ती एक पुडी, खारीक, खोबरं आणि हे पाच असे हळकुंड सुपारी असं घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती हे एक आपलं नारळ घेतलेला आहे, अख्खा नारळ घेतलेला आहे बिगर सोललेला, आणि शेंडी मात्र आपल्याला देवीकडेच ठेवायची आहे, हे त्याच्यावर असं ठेवायचंय. आणि हे थोडेसे तांदूळ घ्यायचेत आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी. आणि त्याच्यावरती तुमच्या स्वइच्छेनुसार तुम्ही अकरा एकवीस असे पैसे ठेवू शकताय. मी एकशे एक रुपया ठेवणार आहे त्याच्यामध्ये देवीच्या ओटीवरती. हे असे पैसे ठेवायचेत. आणि तुमच्या घरात जे अवेलेबल असेल ती, जर नसले तरीही चालतील, जर असले तर उत्तमच. तर अशी मी पाच फळं घेतलेली आहेत, माझ्याकडे आता सध्या चार अवेलेबल आहेत. तर हे चार फळं अशी घेतलेली आहेत मी, चार प्रकारची, केळी, सफरचंद, सीताफळ आणि पेरू अशी ही फळं घेतलेली आहेत. तर ह्यांनी मी आता देवीची ओटी भरणार आहे. हे असं देवीची ओटी घ्यायची.
त्याच्यावरती असा हळदी कुंकू वाहून घ्यायचंय आपल्याला. देवीला नमस्कार करून घ्यायचा आहे. आणि हे पाच फळं आपल्या देवीसमोरच ठेवणार आहे मी आता. तर ही अशी मी देवीची ओटी भरलेली आहे माझ्या घरच्या देवीची ओटी. मंदिरातही भरते मी देवीची ओटी प्रत्येक मंदिरात गेल्यावर. आता प्रथमच मी माझ्या घरच्या देवीची ओटी भरलेली आहे. तर आजची ही सातव्या माळेची माझी अशी पूजा झालेली आहे. तर तुमच्या घरी कशी करतात पूजा हे कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या घरची पूजा आवडली का तुम्हाला तेही कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आजच्या हे सातव्या माळेची पूजा कशी वाटली मैत्रिणींनो पटापट कमेंट करून नक्की सांगा. तर असा आहे माझा आजचा सातव्या माळेचा दिवस आणि आजचा कलर आहे केशरी. तर मी ही केशरी साडी अशी वेअर केलेली आहे.